किशोरी पेडणेकर आणि sushma andhare यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला बैठकीचं आमंत्रणच नाही.
त्यांनी आरोप केलाय तुमच्यावर की उपसभापतींनी जी बैठक बोलवली होती त्यात पक्षपात झालेला आहे, जाणीवपूर्वक युबीटीला डावलण्यात आले.
अ, मी खरं तर अ, मला वाटतं ही चुकीची माहिती आहे. जर त्यांनी माहिती घेतली असती तर मी सांगू इच्छिते की माजी महापौर विशाखा राऊत यांना इथे बोलवण्यात आलं होतं. माविमच्या ज्योती ठाकरे यांना सुद्धा आमंत्रण देण्यात आलं होतं. तर मला असं वाटतं की उगीचच तुम्हाला माहिती नसताना उगीचच खोटं बोलू नये. निर्मलाताई प्रभावळकर या आल्या होत्या, या कुठल्या पक्षाच्या होत्या? स्वतः अंजली दमानिया आलेल्या, ज्या सामाजिक कार्यकर्त्या म्हणून ओळखलं जातं. त्याच्यामुळे उगीचच खोटं बोलू नये, थोडी माहिती घ्यावी. तुम्हाला हवं असेल तर कुणाकुणाला बोलवलं गेलंय याचा पूर्ण माहिती लेखाजोखा तुम्हाला उपसभापती नीलमताई यांच्या कार्यालयाकडून मिळेल.
ठीक.
एवढाच प्रश्न.
नाही नाही अ, sushma andhare यांचं असंही म्हणणं आहे की अशा पद्धतीने बैठक घेण्याचा अधिकार नीलम गोऱ्हेंना नाही.
आता सुषमाताई अंधारे यांना बोलवलं नाहीये म्हणून हे हा तिळपापड चाललेला आहे का? सुषमाताईंनी, उपसभापती नीलमताई यांनी कसं काम करावं हे सांगण्या इतपत त्यांना अजून तेवढा अनुभव आहे असं मला वाटत नाहीये. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीत आपल्याला बोललंच पाहिजे असं नाहीये. सुषमाताई, थोडी माहिती घेऊन बोला.
ताई, पंकजा मुंडेंचं एक वक्तव्य सध्या चर्चेमध्ये, ते म्हणतात की पांडवांनाच वनवास झाला, रावण किंवा कौरवांना वनवास झाला नाही, वनवास उद्देशून बोलले. याबद्दल बरीच चर्चा.
तर मला वाटतं या संदर्भात तुम्ही पंकजाताईंशीच बोलला तर त्या तुम्हाला जास्त माहिती देऊ शकतील. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.